माझे नाव ओम संदीप चौरे, इयत्ता सहावी. शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा आठांबे. आजकाल गावोगावी कारखाने सुरू झाले व वाहनांची पण संख्या खूप झाली. त्यात निघणारा धूर व हानिकारक वायूमुळे हवेचे प्रदूषण वाढते. परिणाम माणसांमध्ये श्वसनाचे आजार, डोळ्यांचे त्रास असे दुष्परिणाम. या समस्येवर उपाय म्हणून कमी खर्चाचा सोपा प्रयोग केला आहे. आता पुढची माहिती माझा मित्र देण्यात.
हा कारखाना आहे, कारखाना चिमणी आहे. चिमणीमधचा धूर हवेत गेल्यावर आपल्याला अनेक आजार होतात. आजार होऊ नये त्याच्यामुळे आम्ही सोपा प्रयोग बनवला आहे. ही चिमणी आपण पत्र्याच्या सिलेंडरला जोडली आहे. पत्र्याच्या सिलेंडरवर आपण कापड लावलेलं आहे. कापड बी लावू शकतो आणि स्पंज बी लावू शकतो. हे पाणी या याच्यात सिलेंडरमध्ये येते. सिलेंडरमध्ये आलं तर त्याचे घातक कण त्याच्यात अडकतात. अडकल्यावर काय उरलेला धूर पाण्यात विरघळतो. हे पाणी खराब झालं तर आपण शुद्धीकरण करण्यासाठी आपण हे बनवलेलं आहे. पुढचं प पुढच्या पहिल्या डब्यात आपण कोळसा आणि खडी घेतलेली आहे आणि कोळसा काय कार्य करते ते सांगतो. कोळसा कोळसा बारीक छिद्रे राहतात, त्याचे अम्लतपणा राहते ते शोषतो आणि हे खडे ज्याचे ते घाण राहते ते शोषते. पुढे चुनखडी आणि मोठे खडे आहेत. चुनखडी त्याचे पी एच राहते ना ते संतुलित करते आणि ती खडी अटकून घेते. डब्यात आम्ही ते नारळाचे साल्ट आणि वाळू घेतलेली आहे. ते नारळाचे साल्ट काय कार्य करते, ते त्याचा रंग राहतो ते अटकवते आणि हे शुद्धीकरण होऊन पाणी या टपात जातं. शुद्धीकरण होऊन हे पाणी टपात जातं.
आणि हे पाणी आपण शेतीसाठी, बागेसाठी, कशासाठी वापरू शकतो, फक्त पिण्यासाठी नाही, कारण की तो औद्योगिक आहे.
आणि आपण झाडं कशासाठी लावलेले आहे, हे झाडं ते सी ओ टू शोषतात. आणि आम्ही कसे कसं काय बनवलेलं आहे बघा, मांग हे दिसतंय पत्र. आमची कल्पना आज प्रयोग आहे, तीच उद्या शासनाची योजना होऊ शकते. धन्यवाद.